तो जखमी होऊन थांबला नाही, तर तो लढला. इंग्लंडचा वेगवान गोलंदाज क्रिस वोक्सच्या एका चेंडूवरती रिषभ पंतच्या उजव्या पायाला दुखापत झाली. त्याला दवाखान्यात नेण्यात आलं. डॉक्टरांनी त्याच्या उजव्या पायाला फ्रॅक्चर असल्याचं सांगितलं. त्याला न खेळण्याचाही सल्ला डॉक्टरांनी दिला. मॅचच्या दुसऱ्या दिवशी खेळ चालू झाला. जडेजाची विकेट गेल्यानंतर मैदानात एकच शांतता पसरली. अचानक मैदानात हालचाल झाली. सर्व प्रेक्षकही आश्चर्यचकित झाले, कारण तो आला होता. तो होता rishabh pant. त्याच्या उजव्या पायाच्या बोटाला फ्रॅक्चर झालं होतं. त्याला चालताना त्रास होत होता. डॉक्टरांनी त्याला आराम करण्याचा सल्ला दिला होता. पण रिषभ पंतला माहीत होतं, शरीराच्या वेदना मनाच्या इच्छेपुढे फार टिकत नाहीत. तो पाठीमागे थोडा वाकून होता, पण मैदानात ताठ उभा होता. मैदानात पाऊल ठेवताना त्याच्या डोळ्यामध्ये जिद्द झळकत होती. एक एक चेंडू खेळताना तो पुढे गेला आणि धावांच्या सीमेवरती जाऊन त्याने अर्धशतक झळकवले. प्रेक्षकांनी टाळ्यांचा गडगडाट केला, पण त्या टाळ्या फक्त त्याच्यासाठी नव्हत्या, त्या होत्या योद्ध्यासाठी, त्याच्या धैर्यासाठी. ही घटना आपल्याला खूप छान संदेश देऊन जाते. जर एखादी गोष्ट मिळवण्याची जिद्द तुमच्या मनात असेल तर कोणती गोष्ट अशक्य नाही.